बातमी पंढरपुरातून आहे. जिजाऊ रथयात्रेचं पंढरपूरमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. फटाके फोडून आणि पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलंय. 18 मार्च पासून वेरूळ येथून जिजाऊ रथयात्रेला सुरुवात झाली आहे. 1 मे रोजी पुण्याच्या लाल महाल भागामध्ये या रथयात्रेची सांगता होईल. 45 दिवसामध्ये 6500 किलोमीटरचा प्रवास ही जिजाऊ रथयात्रा करणार आहे. मराठा सेवा संघाच्या जिजाऊ रथयात्रेचे पंढरीमध्ये उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. मराठा समाज आणि इतर बहुजन समाजामध्ये निर्माण झालेली दरी कमी करणे, मराठा हा आपापसात जोडणं, मराठा इतर समाजाशी जोडणं हा या रथयात्रेचा प्रमुख उद्देश आहे. आणि खऱ्या अर्थाने ही मराठा जोडो यात्रा मानव जोडो यात्रा आहे, असं वक्तव्य जिजाऊ रथयात्रेचे प्रमुख सौरभ खेडेकर यांनी पंढरपूरमध्ये केलं आहे.
मराठा हा शब्द मराठा सेवा संघाला अपेक्षित आहे, त्याच्यामुळे हा जातीवाचक शब्द नसून हा प्रांतवाचक शब्द आहे. जो महाराष्ट्रात राहतो तो मराठा. या अंगाने मराठा समाज आणि इतर बहुजन समाजामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जी दरी निर्माण झालेली आहे ती कमी करणं, मराठा हा आपापसात जोडणं आणि मराठा हा इतर समाजाशी जोडणं, त्यामुळे खऱ्या अर्थाने ही मराठा जोडो यात्रा ही मानव जोडो यात्रा आहे.
जिजाऊ रथयात्रेचं पंढरपूरमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलेलं आहे. फटाके फोडून आणि पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलेलं आहे. 18 मार्च पासून वेरूळ येथून या जिजाऊ रथयात्रेला सुरुवात झाली आहे. 1 मे रोजी पुण्याच्या लाल महाल भागामध्ये या रथयात्रेची सांगता होणार आहे. 45 दिवसामध्ये 6500 किलोमीटरचा प्रवास ही जिजाऊ रथयात्रा करणार आहे. मराठा सेवा संघाच्या जिजाऊ रथयात्रेचं पंढरीमध्ये उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलंय. जिजाऊ रथयात्रेचं पंढरपूरमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. फटाके फोडून आणि पुष्पवृष्टी करत स्वागत करण्यात आलेलं आहे. 18 मार्च पासून वेरूळ येथून या जिजाऊ रथयात्रेला सुरुवात झाली आहे.